शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा औरंगजेबाची कबर महत्वाची वाटली.
हम्म, हम्म.
शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा यांना कुणाल कामरा महत्वाचा. अधिवेशन म्हणजे आता हास्य खेळ, हास्य जत्रा जी असते का त्या पद्धतीने अधिवेशनाची तुलना लोक करायला वाटली पाहिजे.
हा.
पहिली गोष्ट, महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी चक्क त्या कोरटकरच्या घराला संरक्षण, जाळीच्या मोठ्या पोलीस गाड्या, पोलिसांचा ताफा, कोरटकरनं काय गौरवशाली कार्य केलंय का?
हम्म. हा. हम्म, हम्म.
का कुठून अंतराळात फिरून बाहेर आला?
हम्म, हम्म.
उद्योजक असतील किंवा इतर मंडळी असतील, जवळचे बगल बच्चे असतील, यांच्यासाठी पैसे आहेत, परंतु सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी यांची जी कर्जमाफी आहे ती करण्यासाठी पैसे नाही.
तीन मार्च पासून सुरू झालेलं अधिवेशन सव्वीस मार्चला संपलं. या नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये असंख्य प्रश्न त्या ठिकाणी मांडण्यात आले, असंख्य घोषणा झाल्या, परंतु या अधिवेशनामधून सामान्य माणसाला नेमकं काय मिळालं? या अधिवेशनाकडे संपूर्ण शेतकऱ्याचं, संपूर्ण सामान्य नागरिकांचं अनेक प्रश्न त्या ठिकाणी आशा लावून बसले होते, परंतु त्यांना त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी निराशा बघायला मिळाली. खरं तर या अधिवेशनामध्ये अनेक प्रश्नांवर एक गोंधळ झाला. त्यामध्ये कुणाल कामरा असतील, औरंगजेबची कबर असेल, वाघ्या कुत्रा असेल, असंख्य प्रश्नावरती चर्चा झाली. परंतु बेरोजगारीचा, शिक्षणाचा, सामान्य माणसाचा प्रश्न, सर्वात महत्वाचा म्हणजे कर्जमाफीचा देखील प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आला नाही. या संपूर्ण गोष्टीची चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रणजित बागल आपल्यासोबत आहेत. खरं तर रणजित, तुझं आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. संपूर्ण अधिवेशन तू त्या ठिकाणी बघितलंय, अधिवेशनाच्या ठिकाणी सुद्धा तू गेलाय. खरं तर कसं बघतो अधिवेशनाकडे आणि अधिवेशनामध्ये नेमक्या काय काय चर्चा व्हायला पाहिजे होत्या अशा अपेक्षा होत्या?
अधिवेशन एक प्रकारे खऱ्या अर्थानं लोकांशी बेमानी केल्यासारखं खऱ्या अर्थानं सत्ताधाऱ्यांनी केली म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हम्म.
अधिवेशनातून प्रामुख्यानं सर्वसामान्य जनतेच्या समस्यांना वाचा फुटणं असू द्या, त्यांना जो जो जीवनावश्यक गरजा असणारा किंवा जे जे विकास काम आहे त्यासाठी लागणारा निधीचं वाटप असू द्या, किंवा त्यांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्या प्रश्नावर कुठंतरी आवाज उठवणं आणि त्यातून धोरण ठरवण्याची ही खऱ्या अर्थानं अधिवेशन म्हटलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणावं लागेल. परंतु त्यापैकी कुठलीही गोष्ट या अधिवेशनामध्ये दुर्दैवानं घडली नाही, हे खऱ्या अर्थानं दुर्दैव वाटतं. हे संपूर्ण अधिवेशन कुठंतरी काही भडकाऊ प्रकरणांमध्ये गोल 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 पद्धतीनं संपूर्ण अधिवेशन संपेपर्यंत एक भडकाऊ खऱ्या अर्थानं घटना संपली की दुसरी घटना घडून, दुसरी संपल्यानंतर तिसरी घडून, यात मूळ पद्धतीने जे शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब यांचे जे प्रश्न होते, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न होता, शेतकऱ्यांच्या समस्या ज्या होत्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा जो सर्वात महत्वाचा शेतकऱ्यांच्या विजेचे प्रश्न असतील, सर्व महसुली प्रश्न असतील, याबाबत कुठल्याही पद्धतीनं ठोस अशी भूमिका सत्ताधाऱ्यांनी घेतली नाही.
हम्म, हम्म.
किंबहुना दुर्दैव असं याच्यापेक्षा मला वाटतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा औरंगजेबाची कबर महत्वाची वाटली, शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा यांना कुणाल कामरा महत्वाचा वाटला, शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा यांना पाच वर्षापूर्वी घडलेल्या एका दिशा सालियन सारख्या दुर्दैवी मृत्यूवर परत एकदा उकरून त्यावर दोन तीन दिवस घालवले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हे प्रकार विरोधी पेक्षा सत्ताधारी लोकांनी जास्त केले, कारण विरोधकांची तर संख्या कमी आहे, त्यांनी आवाज उठवण्याचा जरूर प्रयत्न केला, परंतु एक प्रकारे मला तर शंका अशी वाटते की सत्ताधाऱ्यांचा अजेंडाच होता की काही मूळ जो प्रश्न आहे तोच सभागृहाच्या पटलावर आला नाही पाहिजे आणि विकासाची भूमिका जी असेल, लोकांचे प्रश्न जे आहेत त्याला पूर्णपणे बगल देण्याचं, साईडट्रॅक करण्याचं काम याच्या माध्यमातून पद्धतशीरपणे झालं.
हम्म. हम्म, हम्म. खरं तर महायुतीने ज्यावेळेस त्यांचा अजेंडा आला होता निवडणुकीच्या आधी, त्यामध्ये कर्जमाफीचा जाहीरपणे उल्लेख केला होता. पण कर्जमाफी कशामुळे झाली नसेल का? सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत का जाणून बुजून ते करते असं वाटतंय?
सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत असं ही एक प्रकारे त्यांनी काढलेली टुंग आहे.
हा.
सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे जर नसते तर सरकार स्वतःच्या झगमगाटाचे, जाहिरातबाजीचे प्रोग्राम सरकारनं राबवलेच नसते.
हा.
या सरकारला खऱ्या अर्थानं उद्योजक असतील किंवा इतर मंडळी असतील, जवळचे बगल बच्चे असतील, यांच्यासाठी पैसे आहेत, परंतु सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी यांची जी कर्जमाफी आहे ती करण्यासाठी पैसे नाहीत.
हम्म.
आता मी तुम्हाला एक ज्वलंत उदाहरण देतो. सत्ताधारी देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या काळात आश्वासन दिलं होतं, आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या अधिवेशनात आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू.
हम्म. हम्म.
पहिलं अधिवेशन पार पडलं, दुसरं नागपूरला पडलं, हे तिसरं अधिवेशन होतं. तीन अधिवेशन पार पडले, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशा आणण्याचं काम केलं.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यांना अक्षरशः गाजर दाखवलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याच्या उलट उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार होतं, अधिवेशनच्या शेवटच्या दोन दिवसामध्ये अचानक उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना उठून उभा राहिले आणि त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली.
हम्म. हम्म. हम्म.
हा फरक लोकनेत्यामध्ये आणि खऱ्या अर्थाने स्वार्थी नेतृत्वामध्ये हा फरक असतो आणि तो फरक कुठंतरी आता लोकांनी घेणं गरजेचं आहे, माझं तर म्हणणं आहे.
हम्म.
परंतु दुर्दैव हेच आहे की सत्ताधाऱ्यांकडून लोकांच्या प्रश्नांना पद्धतशीरपणे साईड ट्रॅक करण्याची आणि त्यातून बगल देऊन कसं हिंदुत्व, धर्मांधपणा किंवा विविध बाकीच्या घटनांवर आणून एक प्रकारे प्रश्न जे आहेत, जो भडका जो जनतेच्या प्रश्नाचा आहे त्या भडक्यापासून कुठेतरी लांब पळण्याची ही वृत्ती दिसते.
हम्म. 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 खरं तर विरोधी पक्षातले जे आमदार आहेत त्यांनी ज्या पद्धतीने ज्या ताकदीने आवाज उठवला पाहिजे होता त्यांनी उठवला असं वाटतंय का?
शंभर टक्के उठवला. विरोधी पक्षाचे आमदार जेवढे होते तेवढ्यांच्या मानानं त्यांनी निश्चित काम केलं.
हा. हं.
विरोधी पक्षाचे, आता आमच्या पक्षाचे कैलास पाटील साहेब आमदार आहेत, त्यांनी शेतकऱ्यांच्या सौर पंपाचा अत्यंत ज्वलंत मुद्दा, शेतकऱ्यांच्या विंधन विहिरीचा अत्यंत ज्वलंत मुद्दा, एवढा महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडला.
हं. हा. हं. हं.
शेतकऱ्यांच्या तूर सोयाबीनचा मुद्दा मांडला.
हं.
परत आपले अभिजित आबा पाटील शेतकऱ्यांचे पली आपल्या माढा विधानसभा त्यांनी देखील युवकांसाठीचे महत्वाचे प्रश्न मांडले.
हा, माढ्याचे. हा. हं. हम्म, हम्म.
या सगळ्या प्रश्नांच्या नकली पनीरच्या बाबतीत त्यांनी खऱ्या अर्थानं प्रश्न मांडले.
बरोबर. हा.
अशा अनेक विरोधी गटाच्या चांगल्या चांगल्या आमदारांनी मुंबईच्या प्रश्नांबाबत सुनील प्रभू साहेब असू द्या किंवा विधान परिषदेमध्ये सचिन जाहीर असू द्या किंवा जयंत पाटील साहेबांनी देखील या अधिवेशनामध्ये अतिशय मार्मिक कोपरखळ्या मारून सत्ताधाऱ्यांना एक प्रकारे टोले लगावून त्यांना शर्मेनं माल खाणी घाल घालण्याची अक्षरशः वेळ जयंत पाटलांच्या त्या भाषणामुळे आली होती.
हम्म. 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 बरोबर.
अभिजित पाटलांनी खऱ्या अर्थानं तालुक्यापुरतं किंवा माढा मतदारसंघापुरतं मर्यादित न राहता त्यांनी संपूर्ण पंढरपूर तालुक्याचं पालकत्व घेतलेलं आहे.
हम्म.
त्यांनी नगरपालिकेच्या किंवा रस्त्यांच्या शहरातल्या प्रश्नांवर, तीर्थक्षेत्राच्या प्रश्नांवर, रेल्वेचा प्रश्न, दुधाचा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे बेरोजगारी, एम I D सीचा प्रश्न, असे अनेक प्रश्न आपल्या संत नगरीचे आणि हे आपली जी पांडुरंगाची पवित्र भूमी आहे यात इथले सगळे जे प्रश्न घेतले खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे एक आशादायी नेतृत्व म्हणून बघायला हरकत नाही.
हम्म. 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 बरोबर. खरं तर अधिवेशन तुम्ही ह्याच्या आधीच पण अधिवेशन बरीच बघितले, त्यामध्ये लोकांना न्याय मिळत, लोकांचे प्रश्न उपस्थित होते. आणि खरं तर जे आत्ताच आपण अधिवेशन बघतो हे तीन चार वर्षातलं अधिवेशन, त्यामुळे खरं तर लोकांचा पुढे अधिवेशनावरचा विश्वास राहायला वाढेल काय वाटतंय?
अधिवेशन म्हणजे आता हास्य खेळ, हास्य जत्रा जी असते का त्या पद्धतीने अधिवेशनाची तुलना लोक करायला लागले.
हा. हा, हा.
कुणी उठायचं, पहिले विरोधक लोकांच्या प्रश्नासाठी उतरायचे, आता सत्ताधाऱ्यांची अशी स्ट्रॅटर्जी ठरते की विरोधकांनी या प्रश्नावर बोलूच नाही म्हणून सत्ताधारी येताना बोर्ड घेऊन येतात आंदोलनाचे आणि सत्ताधारीच पायऱ्यावर बसतात.
हा. हम्म. हा, हा. हा. हम्म. हम्म.
त्यातून एक नवीन त्यांनी ही काढलेली आणि त्याचा खऱ्या अर्थानं लोकांना फटका असा बसतोय की जो लोकांचे मूलभूत प्रश्न आहेत, ज्वलंत प्रश्न आहेत, त्याच्याकडं काडी मात्र सुद्धा लक्ष गेलं जात नाही आणि त्याच्यातून एक सुद्धा चांगला महत्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा किंवा सर्वसामान्य जनतेचा सुटला नाही, हे दुर्दैव आहे.
हा. बरोबर. शेतकऱ्यांसोबत अनेक ठेकेदारांचे सुद्धा प्रश्न उपस्थित आहेत. अनेक ठेकेदारांनी सरकारी कामं केली आहेत, पदरच्या पैशानं कर्ज काढून कामं केली आणि त्यांना कुठेतरी जवळपास दोन तीन महिने त्यांचं पैसे सुद्धा तटले आहेत. तर त्याबद्दल काय वाटतं?
हा सगळा गुवाहाटीवरून जो सहल काढण्यात आली ती फुटीर जी गँग गेली गुवाहाटीला, ते गद्दार जी पळून गेले, या पन्नास आमदारांना खुश करण्यासाठी हे खोके जे दिलेले लोक जे होते या लोकांना खुश करण्यासाठी त्यांच्या बगल बच्चांना, चमच्यांना, मोठ्या दांड्याचे चमचे, लहान दांड्याचे चमचे, या लोकांना कुठंतरी खाद्य पुरवठा व्हावा त्या हेतून भरमसाठ जी कामं काढण्यात आली आणि भरमसाठ कामं देण्यात आली.
हा. हा. हम्म. हा. हा. हा, हा. हा. हम्म. हम्म.
निधी, सरकारी तिजोरी, लोकांच्या प्रश्नासाठी लागणारा पैसा, या कुठल्याही गोष्टीचा कसलाही ताळमेळ न ठेवता, कसल्याही भूमिका डोक्यात न घेता केवळ आणि केवळ मी आणि माझा जो फोडलेला पक्ष, चोरलेला पक्ष जगला पाहिजे या भूमिकेतून आज त्याचा आता तोटा देवेंद्र फडणवीस साहेबाला सुद्धा होत आहे.
हम्म. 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 बरोबर.
आणि त्याच्यातून सगळ्यात जास्त लोकांचा असंतोष तर भाजपच्या कार्यकर्त्यांचा आहे, त्यांचीच कामं होत नाही, त्यामुळं दिवाळखोरीत निघालेलं सरकार आहे आणि तिजोरीत अक्षरशः नया पैसा नाही, उधळपट्टी करून फक्त सरकार आणण्यासाठी काहीही करण्याची तयारी ठेवून केलं, मात्र याच्यातून सामान्य माणसाला आता पाच वर्ष फटका बसणार आहे.
हम्म, हम्म, बरोबर. हा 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 खर तर हम्म. बरोबर.
प्रत्येक गोष्टीला कात्री लागणार आहे आणि सामान्य माणसाला ती झळ न सोसणार आहे.
बरोबर. खरं तर ज्या पद्धतीनं अधिवेशनामध्ये कुणाल कामराचा विषय गेला, चर्चा रंगली, खरं तर कुणाल कामरासारखे अनेक लोक सरकारवरती टीका करतात, तुम्ही पण त्यातले आहेत, पत्रकार म्हणून आम्ही पण काय गोष्टी त्यांच्यावरती टीका करतोय. खरं तर हे खर कुणाल कामरावरती आरोप करणं किंवा त्याचं ते अं, सभागृह ते काहीतरी फोडणं असेल किंवा स्वतः देवेंद्र फडणवीसनी त्याच्यावरती आक्षेप घेणं हे किती पद योग्य आणि हे किती धोकादायक आहे?
स्टुडिओ मुळात पहिली गोष्ट म्हणजे कुणाल कामराने कुणाचंही नाव घेतलं नव्हतं.
हा.
नाव न घेता तुम्ही स्वतःहून जाता आणि तुम्ही त्याच्या स्टुडिओ फोडता, म्हणजे तुम्हाला तुम्ही स्वतःच मान्य केलं कार्यकर्त्यांनी की आपले नेते गद्दार आहेत, पहिली गोष्ट.
हम्म. हम्म, हम्म. हा.
आणि काय म्हणता तुम्ही कुणाल कामराला ते मंत्री म्हणले की थर्ड डिग्री देऊ, टायरात घालून थर्ड डिग्री देऊ, काय त्याची चूक आहे?
हम्म.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणार का तुम्ही महाराष्ट्रातल्या?
बरोबर. हा.
हा, ही शिव शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र, एकाधिकारशाही हुकुमशाही राबवण्याचा कुणीही कदापि प्रयत्न करू नये.
हम्म. हम्म.
आज काल परवा मला वाटतं न्यायालयाने दिलासा दिला कुणाल कामराला.
हम्म.
जर न्यायालय दिलासा देऊ शकतं, न्यायालय त्याच्या बाबतीत जर पॉझिटिव्ह भूमिका घेऊ शकत असेल तर तुम्ही किस झाडकी पत्ते आहे कुणाल कामराला आत टाकू म्हणणार.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि कुणाल कामराचा एकाच आवाज दाबायचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये गावोगावी, खेडोपाडी, गल्लोगल्ली, शहराच्या प्रत्येक चौका चौकामध्ये हजारो कुणाल कामरा तुम्हाला उठताना दिसतील.
हम्म. बरोबर.
वेगवेगळ्या भाषा त्यांच्या असतील, परंतु ते तुम्हाला गद्दारच म्हणतील. शेवटी
खरं तर तुम्ही विरोधी पक्षामध्ये काम करताय, उबाठा गटाचे तुम्ही नेते आहात. खरं तर उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये फडणवीसांवर टीका केली, तुम्हीही टीका केली, पण नंतर निवड निवडणूक झाल्यानंतर, विजय झाल्यानंतर फडणवीस भेटीला स्वतः उद्धव ठाकरे गेले होते, त्यांची भेट.
काय राजशिष्टाचाराचा भाग असतो, सत्ताधारी आहेत ते, अं, कोणीही जरी असला तरी सत्तेत जो असेल त्याला निदान कामासाठी शुभेच्छा, कारकिर्दीसाठी शुभेच्छा देणं हे तर काम आहे.
हा. हम्म. हम्म, हम्म.
उद्या निवडणूक येऊ द्या, ते समोर आहेत, आमची लोक समोर येतील, उद्धवजी आदरणीय आम्हाला जो आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही आहे ना.
हा. हम्म, हम्म.
मी तेव्हाही जे पद बोललो तेच पुन्हाही आम्ही बोलू, त्यामध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज नसेल किंवा कुणीच करणार नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि संबंध महाराष्ट्राला माहित आहे, महाराष्ट्राचे कटप्पा कोण आहेत, महाराष्ट्राचे बाहुबली कोण आहे, आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे ही निवडणूक कशा पद्धतीने जिंकली गेली, निवडणूक कशी झाली.
हम्म. हा.
प्रामाणिकपणाने जिंकणारी लोक ताटमानेनं खऱ्या अर्थाने विजयाचा जल्लोष साजरा करतात, ताटमानेनं समोर जातात जनतेच्या. आणि जे खऱ्या अर्थानं बेमानी करून या ठिकाणी पुढे येतात, सत्तेच्या खुर्चीवर बसतात, ती लोक अधिवेशनामध्ये लोकांचे प्रश्न येऊ नये म्हणून स्वतःचेच आमदार पुढे करून पायऱ्यांवर बोंबाबोंब करतात आणि बारके लेकरांसारखी चिल्लर चिल्लर लहान मुलांसारखी कालवा आणि गोंधळ करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आता खऱ्या अर्थानं विषय बघा तुम्ही, कुठल्याही गोष्टीचा विषय आला, गृहमंत्र्यांचा आता सध्याचं एवढं अपयश आहे तरी देखील गृहमंत्री एखाद्या चिल्लर विषय आहे म्हणतात, चिल्लर माणूस आहे, चिल्लर विषय, महिना महिना गाव सापडत नाहीत लोक आणि त्याचा विषय निघाला की चिल्लर विषय आहे, चिल्लर माणूस आहे, हे चुकीचं आहे ना.
हम्म. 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 हा हा. हा हा. हम्म हम्म. शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, इथून पुढचं अधिवेशन कोणत्या मुद्द्यावरती झालं पाहिजे? एक नेता म्हणून नाही, कार्यकर्ता म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया आहे? सामान्य नागरिक कशा पद्धतीने बघतो?
इथून पुढचं अधिवेशन हे महाराष्ट्रातील तळागाळातील जे जे घटक असतील, मग ते कष्टकरी, शेतकरी, युवक, बेरोजगार, महिला अत्याचार, पोलीस बांधवांचे प्रश्न, शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे इंजिनियर्स लोक असतील, तर तुम्ही आता ठेकेदारांचा विषय काढला ते असतील, विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, महत्वाचे जे जे प्रश्न असतील, दूध, ऊस, केळी, सोयाबीन, कापूस, सर्व जे मूलभूत प्रश्न आहे ज्यांचा संबंध थेट सर्वसामान्य माणसाच्या चुलीशी येतो, त्या प्रश्नांवर कुठं चर्चा झाली तर खऱ्या अर्थानं ते अधिवेशन सार्थक होईल आणि त्या अधिवेशनातून सर्वसामान्यांसाठी कुठंतरी ठोस पावलं उचलली गेली असं समजून तेव्हा कुठं सर्वसामान्य जनतेचा या प्रस्थापितांवर विश्वास बसेल, विस्थापितांवर विश्वास बसेल.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
त्यासाठी खऱ्या अर्थानं मूलभूत जे प्रश्न असतील, ज्या समस्या असतील त्यावर कुठंतरी अजेंडा घेऊन काम झालं पाहिजे.
आणि त्यासोबतच अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे कोरटकर असतील तर त्यांची चर्चा आपल्या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात गाजली, जवळपास अनेक दिवस त्यांच्यावरती गेले, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
मुळात दिवस कशामुळे गेले कोरटकर वरती?
हा. हम्म.
कोरटकर एक महिने का सापडले नाहीत मला सांगा बरं.
हा हा.
मला सांगा तुम्ही, एखादी गोष्ट झाली तर दुसऱ्या दिवशी आपली महाराष्ट्रातली एवढी पोलीस यंत्रणा पिल्याची पेची आहे का हो मला सांगा की पोलिसांना गुंगारा देऊन महिनाभर एक आरोपी फिरतो.
हम्म. बरोबर. हा. हा. बरोबर.
कोरटकर झाले आणि लाज वाटली पाहिजे.
हम्म.
पहिली गोष्ट, महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी चक्क त्या कोरटकरच्या घराला संरक्षण, जाळीच्या मोठ्या पोलीस गाड्या, पोलिसांचा ताफा.
हम्म. हा. हम्म. हम्म.
कोरटकरनं काय गौरवशाली कार्य केलंय का?
हम्म. हम्म.
का कुठून अंतराळात फिरून बाहेर आला खाली, का त्याला लोकांना भेटायची गर्दी होईल म्हणून त्यासाठी सुरक्षा व्यवस्था लावली?
हम्म. हम्म. हम्म.
काय तीर मारलाय मला सांगा गॅस.
हा हा.
महाराष्ट्राच्या जनतेची तर अशी इच्छा आहे कोरटकरला कुठंतरी चौकात मोकळं सोडलं पाहिजे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेला अधिकार दिला पाहिजे, याला चापकानं फोडून काढा.
म्हणजे सगळं आधी प्लॅन ठरवून होता महिनाभर.
हो, कोरटकर बी तसाच आहे.
हा. हा.
सोलापूरकर कोणाचा आहे सांगा बरं? सोलापूरकरचे तर फोटो झाले कमळाचं स्टिकर आणि ते
हा हा.
हा, हा.
आणि सोलापूरकर काय म्हणतो, छत्रपती शिवरायांच्या आग्र्याच्या लढाईवर, आग्र्याची सुटका जी होती त्या पराक्रमावर शंका घेतो कोरटकर.
हम्म. हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नीच अवलाद, अतिशय वृत्तीघात.
हम्म, हम्म.
आणि या वृत्तीला महाराष्ट्र नासवायचा छत्रपती शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाला कुठंतरी छेद द्यायचा अशी मला मनात शंका यायला लागली.
हम्म, हम्म. हम्म. पण एक गोष्ट हा.
आणि यातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली सामाजिक सलोख्याची वीण जी आहे ती विस्कटवायची, महाराष्ट्रामध्ये अराजकता मांडवायची, महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश बिहार झाला पाहिजे, महाराष्ट्रातील लोक देशोधडीला लागली पाहिजे, असं कुटील कारस्थान यामध्ये दिसतंय.
हम्म. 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 बरोबर. कोरटकर असतील किंवा सोलापूरकर असतील यांना जर अ, शिक्षा नाही भेटली किंवा त्यांना सामान्य लोकांना नाही नाही भेटला तर बाकीच्यांना धाडस वाढणार ह्या माध्यमातून.
निश्चित वाढणार आहे.
हम्म.
आणि जर न्यायव्यवस्था न्यायव्यवस्था खऱ्या अर्थाने न्याय दिलच, परंतु जर काही लोक त्या विचाराचे लोक सत्तेत आहोत म्हणून कोरटकर असू दे किंवा सोलापूरकर यांना वाचवण्याचा प्रयत्न करत असतील तर लक्षात ठेवा, शेवटी जनतेचं न्यायालय असतं, जनता हे सगळ्यात शेवटचा पर्याय असतो.
हम्म. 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 हम्म.
लोक तुडवू तुडवून मारतील त्या कोरटकरला आणि सोलापूरकरला.
हम्म, हम्म.
परंतु एक वाईट चेहरा, काळा चेहरा यातून समोर आला की तुम्ही ज्यांनी महापुरुषाचा अपमान केला त्यांच्या दारात, त्यांच्या घरात त्यांना स्वतःला पोलीस बंदोबस्त दिला.
हम्म.
एक प्रकारे तुम्ही त्यांचा गौरव वगैरे करताय का काय अशी मनात शंका यायला चालू झाली.
हम्म, हम्म, हम्म. आणि ही शंका प्रत्येकाच्या मनात आहे इथं.
निश्चित येते.
हम्म.
आणि या शंकेचं निरसन करायचं असेल, या शंकेचं खऱ्या अर्थानं कुठेतरी खोडून काढायचं असेल तर कोरटकर सारखी वृत्ती, सोलापूर सारखी वृत्ती ठेचून काढली पाहिजे आणि ती न्यायव्यवस्थेद्वारे ठेचली गेली पाहिजे.
बरोबर. हम्म.
न्यायव्यवस्था ही खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा आत्मा आहे.
बरोबर.
तो जर आत्मा कमकुवत असेल तर खऱ्या अर्थानं सामान्य जनतेचं जगणं मुश्किल होईल.
हम्म. हम्म, हम्म.
सामान्य जनतेसाठी हा प्रचंड वेदनादायक क्षण असेल की न्यायव्यवस्था एखाद्या राष्ट्रद्रोह करणाऱ्या महापुरुषांचा खऱ्या अर्थानं अवमान करणाऱ्या एका माणसाला जर खुलेआम जर तरीही फिरायला जर येत असेल तर याच्याहून दुर्दैवी कुठली गोष्ट नसेल.
हम्म. हम्म. खरं तर, अ, विषयाची सुरुवातच होती की अधिवेशनात नेमकं काय काय घडलं आणि लोकांना काय अपेक्षित आहे. तर चर्चेचा विषय परत जास्त लांबला आणि खरं तर त्याच्या रिलेटिव्ह अनेक प्रश्न आपण उपस्थित केले, प्रश्नाची उत्तरं अगदी बागल साहेबांनी दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचा जो विश्वास आहे, सामान्य माणसाचा विश्वास आहे की अधिवेशनामध्ये आमच्या जिव्हाळ्याचा, आमच्या चुलीचा प्रश्न अधिवेशनामध्ये मांडलं पाहिजे आणि त्याची उत्तरं कुठेतरी मिळाली पाहिजे. पण या झालेल्या अधिवेशनामध्ये तसा काही प्रकार न घडता वेगळ्याच विषयावरती लोकांना भरकटल्यामुळं खरं तर लोकांमधून संतोषाची त्या ठिकाणी लाट आहे. आणि ज्या पद्धतीनं लोकांचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्याबद्दल जर लोकांनी किंवा या भागात लोकांनी जर कोणी वेगळी विधान केली तर लोक त्यांना खरं त्या ठिकाणी माफ करणार नाही, ते खरं तर त्यांना योग्य न्याय मिळावा अशी देखील सामान्य लोकांची अपेक्षा त्या ठिकाणी आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं धन्यवाद. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.